हॅलो फ्रेंड, तर काय करता आप? माझं नाव आहे आदित्य गोडके.
माझं नाव आहे आर्यन मोहन गोडके.
तर आज आपण खेळणार आहोत गोट्या आपण. तर या ठिकाणी हे आहे त्या गोट्या, आपण रिंगा नाकले गोट्याने. हे बघा, पहिल्यांदा आपण कचून घेऊया. तर आपण ह्या ठिकाणी कचतो आहे. ही आहे माझी गोटी. हे आहे
ही आहे माझी गोटी. मी पळालाय सर.
नाही लावू. हे आहे माझी गोटी बघा.
मी इथं आहे. आता गोटी काढले ते ना. ओ, आता मी कचडीला लावले आहे.
खेळ चल, खेळ की.
ओ हो,
आमच्याकडे गोट्याची भरणीच बघ. गोटी.
आता मी कचडीला लावलं आहे.
ए नाही, खेळ चल.
नाही नाही
ओ हो डीम. अरे नाही रे शेट. बघा आम्ही किती गोट्या काढलेत, एवढ्याच राहिलेत हो का. हे माझ्या, हे आयुषच्या. चला खेळू का?
कुठे
रुसिंग आहे.
अरे वा.
ओ हो हो हो
आहे.
ओ हो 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 बेटे.
आता ह्याला पाच बसवतो मी.
आला उड उडव पाच आहे. हे हे गावलं गावलं. किती गोटे आहेत बघ. हाय फ्रेंड, तर ही खेळ मी जिंकलेला आहे. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन दाबा.